मित्रांनो, आम्ही आता चाललोय जरा असंच कुठेतरी timepass म्हणून एक दिनचर्या व्लॉग बनवतोय. हा आपल्या बरोबर एक उपटसोंडा. आता बाकी सगळे पुढे भेटतील, पुढे बघूया आता कोण कोण काय माहित कशाला जातोय, पण जातोय फिरायचं म्हणून फिरतोय.
पण आपण जातोय कशाला? फिरायचं म्हणून फिरतोय.
मिनी एक छोटासा दिनचर्या व्लॉग म्हणून तुम्ही समजा. काय करणार, काम धंदे नाही आम्हाला, म्हणून तर आमचं नाव आहे उपटसोंडे. हा अरे नाव पळतोय, जमत नाही जमत नाही जमत नाही. हॅलो, हे बघा चोमू अजून खोलता पण येत नाही.
भावाला धोका भेटला वाटतं प्रेमात, असे गाणे लावले दुकानात भेंडी.
वन साइड प्रेम होता भावाचा.
गाईस
मौसम देखो गाइस, एकदम कडक वाला पाऊस पडणार आहे.
असं वाटतंय जुलै महिन्यात चालू आहे भेंडी.
गणपती झाले, नवरात्री झाले, दिवाळी झाली, तरी अजून पाऊस काय जायचं नाव घेत नाही.
फटाके काय भेंडी घरात फोडायचे.
तेच तर, कधीपासून पाऊस पडतोय. काल तर किती पडत होता, आता पण बघा तुम्ही बघू शकता हम्म
त्या दिवशीचे अर्धे फटाके भेंडी पाऊस आला म्हणून घरातच ठेवलेत वाचवून.
किती धरलाय बघा पाऊस जोराचा. हवा बिवा बघू शकता. काय करणार, पावसाचे दिवस आहेत, परत आले. असं वाटतंय कोणता महिना रे, जून ना?
हा जून महिना, जून नाही जुलै महिना चालू आहे.
हा जून महिना चालू झाला, जुलै महिना चालू झाला परत. झोपेत ना उठून आलाय सुंदरी आमची. काय कुठे हे तिघांनी बघा, तीन उपटसोंडे, मनीष, आर्यन, ओमी. गाईस आता आम्ही जे शॉप मध्ये आलोय, ओमकार भाऊ त्याच्या बहिणीसाठी, मनीष आणि ओमकार कॉन्ट्रो मध्ये त्याच्या बहिणीसाठी गिफ्ट घेत आहेत.
मिनी दिली आयटम
हा बघा, ह्याला काय काम धंदा नाही, फक्त मोठीगिरी करण्यासाठी सगळं दाखवत राहतो.
मग एका आमच्या दोघांचा, तिघांचे, दोघं तिघांचे फोटो लावू ना तुला.
तरी बनवून दे ना बाय.
हा, मग अशीच म्हणतोय, फक्त एक फोटो फक्त सगळ्यांचा येणार
मध्ये तुमचा फोटो ठेवा ग्रुपचा आणि बाजूबाजूला सिंगल दोघा दोघांचे फोटो ठेवा.
ग्रुपचा आणि साईडने हा.
कसं करणार हे पांडू तो क्या करेगा गाणं.
आता आम्ही मंदिरात दर्शनासाठी चाललोय. आपल्या मनीष भावासाठी एक चांगली पोरगी भेटावी, सुजल सौजल काय बोलतात, <laughs> सौजन्य, सज्जन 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 सज्जन.
सुजल सौजन्य, सौजन्य नाही लवड्या, सज्जन सज्जन.
हा बघा मिठा बॉय, मिठा चटणी.
चायनीज खाणारा माणूस आज वडापाववर आला. आमचे दिवस बघा काय आले. युट्यूब युट्यूब कडनं पैसे पण नाही येत आहेत, काय करणार.
गरिबी बोलतात, गरिबी गरिबी. चायनीज खाणारे आम्ही आता वडापावर दिवस काढावे लागतात आपल्याला. काय गरीब परिस्थिती आली,
हे बघा वडापाव पार्सल घेतलाय, काय करणार, पैसेच नव्हते, गरिबी आले.
गरिबी आले, गरिबी ऑन टॉप. पाहिजे कुठे पण मुत्त.
ओ my God. God म्हणजे देव, देव म्हणजे गणपती बाप्पा. आईला एवढी मोठी मी आयुष्यात पहिल्यांदा बघितली आहे ते.
दोन आहेत.
चला एन्जॉय. तुम्ही तर कधी खाल्ली नसेल सोनपापडीवाले तुम्ही लोक. सो
अच्छा, कुठला बघूया?
वा तोच तोच नवीन part one, part two, part two, part two.
हा वाला, हा वाला.
हा
Let's have
pav, वडापाव.
next level सुख गाईज. स्वतःचे ब्लॉग टीव्हीवर बघणे नेक्स्ट लेवल सुख. ही बरोबर होती व्हिडिओ बरं, ही माझी बनवलेली
मी बोलते काय करताय, काय काय घेऊन, ते चादरी उशी सगळं काय काय घेऊन. हा कोण आहे हा चादरीवाला? ऋषी आहे ना?
इथेच आहे नाही ऋषी आहे.